चिखली शहरातलं जे पंचमुखी महादेव मंदिर जे आहे, इथनं आपण या ठिकाणी प्रचार यंत्रणेला या ठिकाणी सुरुवात करत आहेत, काय सांगा?
मी या पंचमुखी महादेवाच्या परिसरामध्ये हे आमच्याच बोंद्रे घराण्याचं म्हणजे पंचमुखी महादेव बांधकाम केलेलं आहे आणि पंचमुखी महादेवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा हिची रंगनाथ महाराज स्वामी नाव्या यांच्याकडून 100-130 वर्षा अगोदर झालेली आहे. याच्या कृपेने आणि जनतेच्या कृपेने, जन आशीर्वादाच्या रूपानं मला ही उमेदवारी मिळालेली आहे. या उमेदवारीचा आणि या निवडणुकीचा मी चिखली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार आहे. मी जनतेला या निवडणुकीच्या संदर्भात हेच आश्वासन देतो की मी माझ्या मागील कार्यकाळामध्ये पण म्हणजे माझ्या कुटुंबातच नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगराध्यक्षपद होतं. माझ्या सुनबाई होत्या मागच्या पंचवार्षिकमध्ये प्रियाताई कुणाल बोंद्रे आणि कुणाल बोंद्रे यांच्या माध्यमातून चिखली शहराचा सर्वांगीण विकास सगळ्या चिखली शहरवासियांनी बघितलेला आहे. आणि मी आज प्रभाग क्रमांक 2 मधून आमच्या उमेदवार सौ उषा साहेबराव डुकरे आणि डॉक्टर प्रकाश शिंगणे हे आमचे दोन्ही उमेदवार या प्रभागासाठी लढत आहे आणि दोन्ही सुद्धा या प्रभागातून फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी या प्रभागाची परिस्थिती आजच्या तारखेमध्ये मी बघितलेली आहे. कुणाल बोंद्रे, प्रियाताई बोंद्रे मागच्या कार्यकाळामध्ये नगराध्यक्ष असताना या भागाचा सर्वांगीण विकास चिखली शहरातल्या चप्प्या चप्प्यामध्ये कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत हा सर्व विकास मागील कार्यकाळात झालेला असल्यामुळे मला कोणत्याही ठिकाणी आजपर्यंत जनतेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसादच मिळाला आणि त्या जनतेच्या प्रतिसादावरून मी आजच असं वाटतं की काही मताधिक्य घेऊन मी ही निवडणूक जिंकून येणार आहे.
बाजार समितीमध्ये आपण संचालक पद या ठिकाणी भूषवलेलं आहे आणि बाजार समितीचा गाढ अभ्यास आपल्याला या ठिकाणी आहे आणि तो गाढ अभ्यासक या ठिकाणी इथे या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवारीमध्ये या ठिकाणी काम पडेल का?
मला माझ्या कुटुंबामध्ये मलाच नाही तर आमच्या बोंद्रे घराण्याला लोकांनी तब्बल 53 वर्ष या आमच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सतत निवडून दिलं आणि नगराध्यक्ष पदावर विराजमान बसवलं. या बोंद्रे घराण्याच्या अति जवळचा आणि मी या कुटुंबात जन्म घेतल्यामुळं मला चिखली शहरात जे आहे प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा आणि सर्वसामान्य गोरगरीब लोकांचा सर्व म्हणजे जी गरज आहे ती मला पूर्णपणे माहिती पूर्ण आहे. मी या माझ्या कार्यकाळात निवडून आल्यानंतर माझ्या चिखली शहरातल्या प्रत्येक नागरिकाला जी सुविधा असेल ती मी पुरवेल, ही मी तुम्हाला या माध्यमातून आश्वासन देतो आणि मी जनतेला पर्यंत हे पोहोचवण्यासाठी तुम्हाला आवाहन करतो.
ओके.